मरण यातना, अंतिम यात्रेची वाटही वेदनादायी. दफनभूमीत जाण्यासाठी चक्क जावं लागतं 4 ते 5 फूट पाण्यातून. सांगोला तालुक्यातील हतीद येथील धक्कादायक प्रकार. देशाच्या राजकारणात विविध माध्यमातून सांगोला तालुक्याचं नाव सर्वत्र होत असतं. मात्र याच सांगोला तालुक्यातील हतीद गावामध्ये मुस्लिम बांधव स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर देखील मूलभूत सुविधांपासून वंचित असल्याचं चित्र पुन्हा एकदा समोर आलंय. या गावात नदी नाल्यातून 4 ते 5 फूट खोल पाण्यातून अंत्यविधी करण्यासाठी जावं लागले. दफनविधी भूमीत पोहोचण्यासाठी इतका भयानक त्रास सहन करावा लागत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. विशेषतः हतीद गावातील ग्रामस्थांना स्मशानभूमीतून जाण्यासाठी रस्ता नसल्यानं नदी नाल्यातून मार्गस्थ व्हावं लागतं. मुस्लिम समाजाची हेळसांड कधी थांबणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. विशेषतः सांगोला तालुक्यातून याचा जाहीर निषेधच नागरिकांमधून व्यक्त होतोय. शासन आणि प्रशासनाच्या उदासीनतेमुळे मृत्यूनंतरही मरणयातना सोसाव्या लागत असल्याची संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. तसेच या घटनेनंतरही प्रशासनाला जाग येणार आहे का, असा संतप्त सवाल केला जातोय. हतीद इथं दफन भूमी बेलवण नदीच्या पश्चिमेस आहे. या नदीवरील मागील काही वर्षापूर्वी बंधारा बांधण्याचं काम झालंय. त्यामुळे साहजिकच त्यांचे बॅकवॉटर या दफनभूमी असलेल्या बाजूला उलट प्रवाहित असल्यानं त्या ठिकाणी पाण्याचा निचरा होत नाही. परिणामी प्रेत नेताना विनाकारण त्रास सहन करावा लागतो. कधी कधी तर जास्त पाणी असल्यास ट्रॅक्टरमध्ये मृतदेह ठेवून जावं लागतं. सर्व परिस्थिती पाहता या नदीवरून पलीकडे जाण्यासाठी शिडीवर्क करून मिळण्याची मागणी मुस्लिम समाजाकडून करण्यात येत आहे. विशेषतः अनेक वेळा सूचना देऊन सुद्धा झोपेचं सोंग घेतलेल्या प्रशासनाला जाग येत नाही, हे दुर्दैव म्हणावं लागेल. विशेषतः गावातील नागरिकांना अंत्यसंस्कारासाठी नदीतून जीव धोक्यात घालून धोकादायक प्रवास करावा लागत आहे. हा प्रवास नेते मंडळी, संबंधित प्रशासन थांबवतील का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय.